येवला तालुक्यातील तळवाडे, विठ्ठलवाडी, गवंडगाव तसेच गारखेडा ते देवठाणे या रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दयनीय अवस्था झाली आहे. विशेष म्हणजे मागील पंधरा ते वीस वर्षापासून परिसरातील नागरिक या रस्त्यासंदर्भात येवला तालुक्यातील प्रशासन तसेच लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा करताय. मात्र अद्यापही या रस्त्याची दखल कुणीही घेतलेली नसल्याचा आरोपही येथील नागरिकांनी केलाय. नागरिकांना फक्त निवडणुकीपुरते आश्वासन द्यायचे आणि नंतर त्यांना वाऱ्यावर सोडायचं अशी परिस्थिती सध्या येवला तालुक्यातील ग्रामीण भागात पाहायला मिळते. या रस्त्यावर दोन ते तीन फुटांचे मोठमोठे खड्डे पडल्याने विठ्ठलवाडी परिसरातील नागरिकांना तसेच शाळेत येणाऱ्या लहान विद्यार्थ्यांना अक्षरशः दोन ते अडीच फूट खड्ड्यातून चिखलातून रस्ता काढावा लागतोय. पावसाळ्यात रस्त्याने रुग्णवाहिका तसेच फोर व्हीलर गाडी येत नसल्याने आजारी रुग्णांना व गरोदर महिलांना दोन किलोमीटर झोळी करून नेण्याची वेळ सध्या येवला तालुक्यातील विठ्ठलवाडी परिसरातील नागरिकांवर आली. एक वेळ तरी अशा परिस्थितीत मंत्र्यांनी आमच्या रस्त्यावर येऊन दाखवावं, सत्य परिस्थिती जाणून घ्यावी अशी इच्छा विठ्ठलवाडी परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. महिलांनी आज प्रशासन तसेच लोकप्रतिनिधींविरोधात संतप्त होऊन आपला रोष व्यक्त केलाय. जर या रस्त्याची येवल्यातील लोकप्रतिनिधी व मंत्र्यांनी दखल घेतली नाही तर आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत कोणत्याही उमेदवाराला परिसरात प्रचारासाठी फिरू देणार नसल्याचा व उपोषण करण्याचा इशाराही या परिसरातील महिलांनी घेतलाय.
आम्ही दररोज शाळेत जातो. आमचे युनिफॉर्म गुडघ्यापर्यंत भरतात. आम्हाला रस्ता काढून काढून जावं लागतं.
हा रस्ता आहे, वीस वर्षापासून या रस्त्याची अशी दुरावस्था झाली. आम्ही लोकप्रतिनिधींना कायम त्याच्यावाले पाठपुरावा केला, निवेदन दिलं, तरी पण या रस्त्याची कोणी दखल घेत नाही. आता आगामी लोक आगामी निवडणुकीसाठी जे कोणी येईल, जिल्हा परिषदेचे असू नाही तर याचे असू, ग्रामपंचायतचे असू, पंचायत समितीचे असू, आम्ही इथं एकाही उमेदवाराला येऊन देणार नाही लोकप्रतिनिधीला.
पंचायत समितीचे उमेदवाराला थांबून देणार नाही, फिरू देणार नाही. आणि त्यांनी जर आमची
करता करता म्हणून पंधरा वर्ष म्हणून रोडचं काम होईना, काय होईना. रोडची परिस्थिती पाहिली का? एखादी डिलिव्हरी असली, काही असली तर कशी आम्ही दवाखान्यात न्यायची, हॉस्पिटल कशी न्यायची? आज परिस्थिती अशी, एखादा आजारी पडलं तर आम्हाला झोळी करून रेल्वेपर्यंत न्यावं लागतं, दोन दोन किलोमीटर पायी जावं लागतं, गाड्या जाती नाही.
दोन दोन किलोमीटर पायी पायी जावं लागत आम्हाला.
रस्त्याची परिस्थिती पाहिली का तुम्ही? पंधरा वर्षापूर्वी हीच अवस्था आहे. फक्त सांगताना करू करू, इलेक्शन झालं तेवढं पण करू, नंतर कधीच नाही. पंधरा वर्षापूर्वी हीच परिस्थिती आमच्या रोडची.
विलक्षण आलं तर आश्वासन देतात,
इलेक्शनला आश्वासन देता, नंतर पुन्हा काहीच नाही. मागं पडलं का पडलं परत.
आता नाही नाही आता माननीय आणि कागदपत्र आणि माननीय मंत्री साहेबांनी आमची याची दक्षता घ्यावी, आमची नम्र विनंती आहे.
फक्त येवल्याचा विकास झालाय आणि इकडं आमच्या एक भागात काहीच विकास होईल नाही. सगळ्या रोडची तीच परिस्थिती. तर.
मान्य मंत्री.
आजारी पेशंट आहे, हे आजारी पेशंट आमचे पेशंटला चमक निघली तर आम्ही हातावर धरून नेलं. दोन दोन किलोमीटर आम्हाला पायी पायी जावं लागत.
पै पै जावं लागत,
कसं जायचं आम्ही? हे लहान लहान पोरं शाळेत घेऊन जायचे, कसं जायचं?
जायला रस्ताच नाही म्हणा, पायी चालता येत नाही.
जायला अजिबात रस्ता नाही.
आम्हाला अजिबात रस्ता नाही. गावात जायला आम्हाला दोन किलोमीटर पायी पायी जा जावं लागत.
गारखेडा देवठाणा या बिन रस्त्याची दखल घेतलेली पाहिजे.
मग आणि दोन दोन
आणि ती खडी
आणि एक वीस वर्ष
किलोमीटर पायी पायी जाऊन आणि आम्हाला एखादं डिलिव्हरीचं पेशंट आहे, कसं काय न्यायचं? लई सिरियस पेशंट आहे, कसं काय न्यायचं आम्ही ते?
वीस वर्षापासून या रस्त्याकडे दुरावस्था झाली, कोणीही लक्ष केलं नाही.
नाही, ही बघा, ही पोरगी पण पहा.
शासनाने आमच्या या दक्षतेचा जर लाभ नाही घेतला,
शाळेत मुलं कसं काय कसं काय न्यायचे?
तुमचे लेकरं धाडून पाहा ना शाळेमध्ये असे चिखलामधून.
पोराला जर म्हणलं शाळेत जायचं तर पोरं म्हणते आम्हाला ग- एवढं लांब पायी पायी कसं काय जायचं,
आई देवठाण रोड, देवठाण रोड मंजूर केलेला होता.
आमच्या मुलांच्या रोजच्या क्लास बुडात्या.
कसं काय यायचं? मंजूर होईना.
अजून झालं नाही तो.
मग ठेकेदाराला म्हणायला गेलं ते म्हणते रोड मंजूर होईल नाही. मग हा रोड मंजूर कधी होईल?
मंजूर आहे,
मंजूर होईल रोडची खडी व- उचलून
खडी
खडी उचलून नेली,
नेली म्हणे ठेकेदारांनी.
उचलून नेलेली आमच्या या रोडची.
या रोडची खडी उचलून नेली. या रोड पाहून येऊन पहा, तुम्ही येऊन पहा या रोडला, या रोडची किती अवस्था बेकार आहे.
तळवाडी विठ्ठलवाडी या रोडची जर दक्षता घेतलेली नाही ना तर आम्ही एकाही सदस्याला उमेदवाराला आमच्या या गावात येऊ देणार नाही.
हा.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.